हां.
हा कडे आहे.
घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. आज बघा आपण इथं उतरंडीचा वेल गावला आहे. उतरंड बघा, त्याचं तुम्हाला फळ दाखवतो कसं आहे ते, त्याचे पानं दाखवतो बघा. याचं फळ एक बघा असं प्रकारे आहे. बघा, तर अलीकडे आणून दाखव जरा त्यांना. हे बघा, हे उतरंडीचं फळ आहे, असे वरी तोंड करून आहे. ह्याच्यातून बघा असं दूध निघतं कुठून बी, कुठे बी दाखवा द्या तुम्ही, ह्याच्यात दूध निघतं, झाडा दूध निघतं. दूध पण एकदम खायला चांगलं असतं. ह्याचे पानं बघून घ्या. बघा, पानं जरी तोडले तरी पानातून दूध निघतं. या हे पान आहेत. तुमचं विनाकारण डोकं दुखं जर असेल तर असं सात दिवस तुम्हाला दोन पानं चावून चावून खायचेत. काही दिवसात तुमचं डोक्याचा काही विकार असेल सर्व निघून जाते. फक्त पानं जर रस्त्याच्या कडेला असेल तर जरा पाण्यानं देऊन घ्या आणि तुम्ही पानं खाऊ शकता. ही उतरंडीचा पाला करणे कवटाल काय केलेला असला डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्त्या माणसाच्या शरीरात उलटा पुलटा करतात. ह्याचं पानं घ्यायचं, पानाचा रस काढायचा आणि शनिवारच्या दिवशी सर्व अंगाला वरून लावायचं. अर्धा तास दहा मिनिट थांबायचं आणि आंघोळ करायची. शरीरातली निगेटिव्ह ऊर्जा, शरीरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा सर्व मनात निघून जाते. ही त्याच्या फळ आहे बघा असं जुडग्यात, असे इथं चार फळं आहेत. काही काही ह्याला इथं तीन फळं येतात. ती चमत्कारी कवा तरी गवसत आहेत, जास्त गवसत नाहीत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. वैद्याच्या सल्ल्यानं औषध घ्या. राम राम.
कट करू.
हा, बंद.